रूप पाहत होता त्याला उमेदवारीचे स्वप्न तर दूरच राहिले, पण ज्या पक्षाकडून त्याला अपेक्षा होती त्यांनी उमेदवारी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी दिली. आणि खऱ्या अर्थाने सगळा तालुका एकवटला. गेले 40 वर्ष संगमनेर तालुका balasaheb thorat साहेबांच्या विचाराच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलेला आहे. आदरणीय साहेब असतील, आदरणीय डॉक्टर साहेब असतील, इंद्रजित भाऊ असतील, या सर्वांनी नेहमी कार्यकर्त्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा, सर्वसामान्यांच्या सुखदुःखात उभं राहण्याचं या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आजही चुकीच्या पद्धतीने कधी वागले नाही, परंतु सातत्याने या तालुक्यात मधल्या काळात वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार केला गेला आणि कधी नव्हे तर ज्यांना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं, ज्यांना महसूल विभागाचं मंत्रीपद मिळालं, त्यांनी त्या पदाचा वापर जनतेच्या कार्यासाठी न करता केवळ आणि केवळ या तालुक्यातील जनतेला त्रास देण्यासाठी केलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा तालुका एकजूट झाला. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, जास्त वेळ घेत नाही, अनेक वक्ते आहेत, परंतु सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी प्रत्येक बूथ न्याय, प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक गावात, आपापल्या गल्लीमध्ये प्रत्येक बूथवर बारीक लक्ष ठेवून आदरणीय लोकनेते balasaheb thorat साहेब यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे एवढं आवाहन करून थांबतो.
हॅलो हॅलो, या ठिकाणी युवक काँग्रेसच्या अध्यक्षा संगमनेर तालुक्यात.
धन्यवाद.
युवक काँग्रेसच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. डॉक्टर जयाताईंचं व्यासपीठावरती आगमन होत आहे.
जय श्रीताई तुम आगे बढ़ो.
समेत माजी मंत्री आमदार अमित भैया देशमुख साहेब या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी आदरणीय सौ शरयूताई देशमुख यांना विनंती करतो, ताई आपण व्यासपीठावरती यावं. आदरणीय सौ शरयूताई देशमुख यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. राज्याचे माजी मंत्री युवा नेते अमित भैया देशमुख व्यासपीठावरती आहेत. डॉक्टर जयाताई थोरात या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब उपस्थित आहेत. मी शरयूताईंना विनंती करतो की व्यासपीठावर यावं. यानंतर वैष्णव मिरतडक 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करेल.
माझी सर्व युवक कार्यकर्त्यांना परत एकदा विनंती आहे, आपल्या तालुका अध्यक्ष, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका जयश्रीताई थोरात यांचं आगमन व्यासपीठावरती झालेलं आहे.
वैष्णव मुर्तडक.
सर्व पाहुण्यांचं व्यासपीठावर अगदी 5च मिनिटांमध्ये आगमन होत आहे. आपले साहेब पण 5 मिनिटांमध्ये येत आहे. सर्वांना विनंती आहे की स्टेजवरती पण जास्त गर्दी करू नका. पुढे ज्या खुर्च्या रिकाम्या आहेत त्या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हा. इथं महिला वर्गांसाठी व्यवस्था केलेली आहे, तिथं पुरुष बसू नका. आणि जे काही आपल्या गेटमध्ये, खरं तर तळेगाव चौकामध्ये तिथून फोन येत आहे सारखे, तिथे आपली ट्रॉफिक जाम झालेली आहे, अनेक युवक त्या ठिकाणी आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण ती ट्रॉफिक त्या ठिकाणी मोकळी करा आणि सर्वांना त्या ठिकाणी इथे या कार्यक्रमासाठी येता येईल अशी व्यवस्था करा. व्यासपीठावरती जास्त गर्दी करू नका.
सांगळे साहेब, सांगळे साहेब, सांगळे साहेब, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
आणि वैष्णव मुर्तडक यांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी
ए बा वैष्णव 2 मिनिट थांब. पहिले तर एक विनंती आहे की व्यासपीठावरचे सर्वजण खाली या.
पहिली नम्र विनंती आहे, कोणीही स्क्रीनवर दिसणार नाही. सर्वांना विनंती, आपण पहिलं खाली या. सभेला सुरुवात. वैष्णव 2 मिनिट थांब. सर्वांना विनंती, आपण खाली या. डाव्या बाजूला जागा आहे, त्या ठिकाणी महिलांच्या त्या बाजूने एक रिकामी गॅलरी केलेली आहे, त्या ठिकाणी आपल्याला बसता येईल. उभे स्टेज जवळ जेवढे आहे सगळ्यांना विनंती आहे की आपण समोर खुर्च्यांवरती जाऊन बसायचं आहे. स्टेजवर जवळ जवळ जेवढे उभे आहेत आपल्याला विनंती आहे की आपण खुर्च्यांवरती जाऊन बसावं. यानंतर वैष्णव मुर्तडक.
आज युवा निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी आलात. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची सावली म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो ते अमित भैया देशमुख, या नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आमच्या मोठ्या बहीण या युवक संगमनेर युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत आज आपण भव्य निर्धार युवा मेळाव्याला सुरुवात करतोय. गेल्या एक महिन्यापासून शहागडाच्या पायथ्यापासून आदरणीय छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून या तालुक्यात युवा संवाद यात्रेला आपण प्रारंभ केला. प्रत्येक गावागावात जाऊन एक प्रत्येक गावाची माझ्या युवा शिलेदारांना माहिती झाली पाहिजे, माझा युवा शिलेदार या प्रत्येक तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे, हा स्वच्छ उद्देश घेऊन आदरणीय जयश्रीताईंनी युवा संवाद यात्रेला सुरुवात केली. पण या तालुक्यात मधल्या काळामध्ये जे राजकारण झालं, अतिशय गलिच्छ पातळीचं राजकारण करण्याचा जर कोणी प्रयत्न केला असेल तो आपल्या सर्वांसमोर आहे आणि त्याला रोखठोक गेल्या 25 तारखेला उत्तर देण्याचं काम आपण केलं आणि खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम इथल्या स्थानिक प्रशासनाने आणि या पालकमंत्र्यांनी जे केलं त्याला येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी उत्तर देण्याचं मतदानातून काम करायचंय. आणि सर्वांना माझी विनंती आहे, आदरणीय जयश्रीताईंच्या पाठीमागं भक्कमपणाने उभं राहायचंय. आदरणीय साहेब महाराष्ट्र फिरतायत, त्यांच्या मागं सुद्धा आपण काम करायचंय. आणि येणाऱ्या 20 तारखेला प्रत्येक कार्यकर्त्याने प्रभाग असेल, बूथ असेल, प्रत्येक मतदाराला प्रत्येक बूथ पर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आपली सर्वांची. आणि येणाऱ्या 23 तारखेला एक मोठा विजय आपल्याला साकार करायचा आहे की पहिल्या 5 मध्ये आदरणीय थोरात साहेबांचं मताधिक्य 1 लाखाच्या पार असलं पाहिजे. ही ग्वाही आपण जयश्रीताईंना देतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आता एक विनंती आहे, स्टेजच्या जवळ जे उभे आहेत आपल्याला विनंती आहे की हे बघा समोर जागा आहे, आपण बसलेले पुढच्या बाजूला सगळ्यांना जाता येईल. स्टेजच्या जवळ कुणीही उभं राहू नका, सगळ्यांना विनंती आहे, चला सगळे या बाजूला या. बसले या बाजूला जे बसलेले आहेत ना ते समोर बसा. उजव्या बाजूला बंडू भाऊ सगळे उठा आणि समोर बसा. समोर बसलेले जे आहेत समोर जागा आहे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बसता येईल. यानंतर अशोकराव सातपुते,
जिल्हा परिषद सदस्य कातोरे
थोडस आहे ना सहकार्य करा ना. काय इकडच्या रिकाम्या आहेत.
साहेब या ठिकाणी आले आहेत, त्यांना विनंती आहे आपण स्टेजवरती यायचं आहे.
बंडू, आपलं काम आहे सगळेजण आहे ना हे करून तिकडं बॅरिकेड मी मोकळं केलंय त्या बाजूला, आपण या बाजूला आहे ना त्या लाईन मध्ये घ्या ना बसून सगळे.
आणि जिल्हा परिषदचे सदस्य अजय फटांगरे यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे.
शिवसेनेच्या वतीने अशोक भाऊ सातपुते.
आज या ठिकाणी हा युवा निर्धार मेळावा मी प्रथमतः आपल्या सर्वांचं कुलदैवत आई तुळजाभवानी, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. मित्रांनो, आज आपण या तळेगाव नगरीमध्ये हा निर्धार मेळावा यासाठी घेत आहोत की येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं माजी मंत्री आमदार balasaheb thorat यांच्यासाठी आपण हा निर्धार मेळावा या ठिकाणी घेत आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून एक वारं या ठिकाणी चालू होतं. ते वारं इथल्या तरुणांना, इथल्या युवतींना, युवकांना काहीतरी डोक्यामध्ये घालून द्यायचं, येडेवाकडे व्हिडिओ टाकायचे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा आणि त्या ठिकाणी भांडणं लावून द्यायचे. अनेक ठिकाणी, अनेक गावामध्ये या ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या आणि शेवटची सभा त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं मी तर म्हणतो हे देवाचीच कृपा होती की या ठिकाणी येणारे येडेवाकडं जे वारं होतं ते फुफुट्यासारखं उडून गेलं. तुम्ही या ठिकाणी येऊन बोलता काय, करता काय? अरे तुम्ही लढा, नियतीने लढा. या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतो या राज्यामध्ये प्रथमतः महाविकास आघाडी या ठिकाणी होऊ घातली, महाविकास आघाडी त्या ठिकाणी होऊ घातली आणि या ठिकाणी तुम्ही जर बघितलं महाविकास आघाडी सरकार आलं, त्यानंतर कोरोनाचा महारोग आला आणि कोरोनाच्या काळामध्ये माननीय माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं काम केलं ती पद्धत जर बघितली, तीच पद्धत जर आताच्या ज्या राज्य सरकारच्या असती तर मला वाटतं समित्या नेमता नेमता आणि त्या ठिकाणी कार्यकारिणी उभे करता करता निम्मा महाराष्ट्र संपवला असता.
आमचे उद्धव साहेब असतील, त्यांच्याबरोबर काम करत असताना balasaheb thorat साहेब असतील, सातत्यानं उद्धव साहेब सांगत असतात, कोणत्याही भाषणामध्ये सांगत असतात की ज्या टायमाला हा जो महारोग आला होता त्या टायमाला जर मला कोणी साथ दिली असेल या संगमनेर तालुक्याच्या संस्कृत असणाऱ्या सुसंस्कृत असणारे आमदार नामदार balasaheb thorat यांनी दिली. आणि मित्रांनो, आपण जर बघितलं, मला वरच्या लेवलला जायचं नाही, आम्ही अनेक वर्ष या ठिकाणी विरोधी काम केलं. ज्या टायमाला महाविकास आघाडी म्हणून एकत्र आलो, आम्ही यांच्या संग काम केलं. महाविकास आघाडीच्या वतीनं मागच्या लोकसभेला माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब उभे होते, जयश्रीताई असतील, इंद्रजित भाऊ असतील, सर्वांनी जीवतोड काम त्या ठिकाणी केलं आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार या ठिकाणी निवडून दिले. मित्रांनो, आता आपण बघत असताना गेल्या काही महिन्यापूर्वी यांनी एक या ठिकाणी योजना आणली, लाडकी बहीण. तुम्ही इथून मागे कुठे गेले होते? त्या टायमाला सुचलं नव्हतं का? आता तुम्ही लाडकी बहीण आणली. मित्रांनो, तुम्ही लाडकी बहीण काय देता? आता आपल्या सरकारने आपल्याला अजून निवडून यायचं आहे, पुढल्या 5 वर्ष अजून आपल्याला काम करायचं आहे. त्याच्या आधी सांगितलं आम्ही 3 देऊ. आता हे सांगतात, काल परवा उपमुख्यमंत्री, अर्धे उपमुख्यमंत्री ते बोलले आम्ही आता शेतकऱ्यांना कर्जमुक्त. अहो, तुम्ही काय कर्जमुक्त करणार आहोत? आमच्या उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना 2 लाख रुपये कर्जमुक्ती त्या ठिकाणी केली होती आणि तुम्ही आज सांगता आम्ही कर्जमुक्त करू. आज आपल्या या ठिकाणी अजून 5 वर्षांनी सत्ता यायची आहे, सत्ता येणार आहे, त्या सत्तेसाठी 3 लाख रुपये कर्जमुक्ती करणार अशी घोषणा या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीने केलेली आहे. मित्रांनो, मी या तालुक्याचा एक इतिहास सांगतो. जर दूरदृष्टी असावी तर कशी असावी? या तालुक्याचे जनक माननीय स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी जर बघितलं आपण, या तालुक्यामध्ये शिक्षण क्षेत्र असेल, या तालुक्यामध्ये विविध संस्था असतील, या तालुक्याच्या बँका असतील, तुम्ही बघा या तालुक्यामध्ये संगमनेर शहरामध्ये जे काम करायचं असेल त्या कामामध्ये कोणतंही दुकान टाका, कोणतीही स्टॉल टाका, कोणतंही बँक टाका, अनेक या संगमनेर तालुक्यामध्ये जर बघितली, बारामतीची बँक या ठिकाणी आहे, प्रवरीची बँक या ठिकाणी आहे, अनेक बँके या ठिकाणी आल्या. म्हणून काय थोरात साहेबांक परवानगी मागायला कोणी गेलं नाही, परंतु त्यांनी सुद्धा कोणाला अडवलं नाही. ही संस्कृती या तालुक्याची आहे आणि या तालुक्यामध्ये अशी संस्कृती असताना आपण येऊन जर या तालुक्याची संस्कृती बिघडवत असाल तर ही कदापि या जनतेला मान्य होणार नाही. मी या ठिकाणी एकच विनंती करेल, कारण बरेच वक्ते बोलणार आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे जर हात भक्कम करायचे असेल तर आपणा सर्वांना या तालुक्यामध्ये येणारा जे वारं होतं त्या वाऱ्याला कुठंतरी शमवायचं असेल तर प्रचंड बहुमताने या ठिकाणी माननीय नामदार balasaheb thorat यांना विजय करावा लागेल.
आणि मित्रांनो, या ठिकाणी एक विनंती करेल की आपण सर्व या ठिकाणी युवती आहेत, युवक आहेत. आता सध्या व्हॉट्सअपवरती फक्त दुसरं कोणतंही त्यांच्या का बोलण्यासाठी काहीच नाही, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम एवढाच नारा त्यांचा चालू आहे. तेव्हा मित्रांनो मी सांगतो, स्टेटस बघताना, व्हॉट्सअप बघताना त्याच्यावरती नीट बघा आणि मग आपल्या डोक्यामध्ये घाला की आपण एकोप्याने राहायचं का या ठिकाणचा सगळा कारभार बिघडवायचा. म्हणून आजच्या या ठिकाणी मी एकच निर्धार करतो, आमच्या सर्व शिवसैनिकांना मी विनंती करतो, आपले हेवे दावे काय असेल ते सोडून द्या. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जो आदेश असतो तो शेवटचा आदेश असतो, मातोश्रीचा आदेश, तो आपल्याला पाळायचा आहे. आणि महाविकास आघाडीच्या आपल्या उमेदवाराला माननीय थोरात साहेबांना पंजा चिन्हावरती बटन दाबून आपण प्रचंड मताने विजय करूया असं या ठिकाणी निर्धार करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अगदी 2च मिनिटामध्ये रमेश ने आपले मनोगत व्यक्त करतील.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी बिरोबा महाराज की. आजच्या या निर्धार युवा मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख पाहुणे, आपण त्यांना प्रमुख पाहुणे जरी म्हणत असलो भैया, तर आपल्या संगमनेर तालुक्यातल्या आपले कुटुंबामधलेच माजी मंत्री माननीय अमित भैयाजी देशमुख, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व माझे युवक मित्र आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं मी युवा निर्धार मेळाव्यानिमित्त सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने होऊ घातलेल्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. गेल्या 15-20 दिवसापासून आपणा संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा माननीय जयश्रीताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली शहागड पेमगिरी या ठिकाणावरून आपण युवा संवाद यात्रा काढली आणि ही युवा संवाद यात्रा काढत असताना प्रत्येक गावामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे युवकांनी मोठा प्रतिसाद दिला आणि युवा संवाद यात्रा एवढी मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली आणि तिची दखल सर्वांना घ्यावी लागली. आणि आपण बघितलं मध्यंतरीच्या काळात काय झालं, त्या गोष्टीत मी जाणार नाही, पण प्रामुख्याने मी या ठिकाणी एकच सांगतो की विरोधकांनी या ठिकाणी येऊन चुकीचे वक्तव्य करतात, परंतु गेल्या 40 वर्षापासून या तालुक्यामध्ये माननीय नामदार balasaheb thorat साहेब या तालुक्याचं नेतृत्व करतायत, आपलं पालकत्व करतायत. खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये सहकाराचं रोपटं आदरणीय सहकार महर्षी तीर्थरूप भाऊसाहेब थोरातांनी लावलं आणि त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम माननीय नामदार balasaheb thorat साहेबांनी केलं. परंतु या वटवृक्षाचं रूपांतर करत असताना आणि विकासाची घोडदौड पुढे नेत असताना आपण सर्वांनी या नेतृत्वाला साथ दिली पाहिजे या मताचा मी आहे. खऱ्या अर्थानं आजची ही निवडणूक होत असताना आपण महाविकास, आपण मी काय राज्याच्या राजकारणावर जास्त बोलणार नाही, आपण आपल्या तालुक्याच्या विकासावर बोलणार आहोत. परंतु आज महाविकास आघाडीची राज्यामधली परिस्थिती पाहता आणि आपल्या साहेबांची प्रतिमा पाहता तर महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीचाच या राज्यामध्ये सरकार येणार आहे आणि आपले साहेब या राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवणार आहे. तर येणाऱ्या या काळामध्ये आपण आपल्या आमदारांना नाही तर मुख्यमंत्र्याला मतदान करणार आहोत. तर सर्वांनी एकजुटीने कुठल्याही भूलथापांना बळी न पडता, कुठल्याही विचारांना बळी न पडता माननीय नामदार balasaheb thorat साहेबांमध्ये प्रामुख्याने उभं राहिलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष उपाध्यक्ष सुभाषराव सांगळे आणि त्यानंतर विजयराव उदावंत.
युवा निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित असलेले, लातूरहून खास आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले लोकप्रिय आमदार, लातूरचे लोकप्रिय आमदार अमित भैया देशमुख साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, तसेच शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार वाकचौरे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आपले मान्यवर, तालुक्यातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व उपस्थित असलेले आपले सर्व इथे युवक काँग्रेसचे पदाधिकारी, संगमनेर तालुक्यातून आलेले सर्व माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी आणि मित्रांनो, खरं तर एक तासापासून आपले युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी या युवा मेळाव्यामध्ये आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करताय. खरं तर अमितभाई देशमुख साहेबांना मला सांगायचं आहे की देशमुख साहेब, नामदार balasaheb thorat साहेब हे नवव्यांदा त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जात आहे. 8 टर्म 40 वर्ष त्या ठिकाणी या संगमनेर तालुक्याचं ते लोकप्रतिनिधित्व करताय. इतकं सुंदर काम साहेबांनी त्यांच्या माध्यमातून या संगमनेर तालुक्यामध्ये केलेलं आहे. त्यांनी आपण जर बघितलं असेल, संगमनेर तालुक्यातील सहकार, संगमनेर तालुक्यातील उद्योग जे आपले काही MIDC असेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी सर्व युवक कार्यकर्त्यांना विनंती आहे, समोर जे युवक कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे की आपण खुर्च्यावरती स्थानापन्न व्हा. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, राज्याचे माजी महसूल मंत्री, भावी लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार balasaheb thorat साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी खुर्च्यावरती त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. जयश्रीताई थोरात यांनाही सुरू विनंती आहे की आपण त्या ठिकाणी
तुम्ही चालू ठेवा साहेब, अशी जाणार आहे, मागून आले.
काय बोलणार याच्यामध्ये? ताईंना पण विनंती आहे,
सर्व मान्यवरांना विनंती की आपण स्थानापन्न व्हायचंय. साहेब जस्ट पोहोचलेले आहेत, साहेब यायला 1-2 मिनिटं लागतील, तोपर्यंत सुभाषराव सांगळे आपलं मनोगत व्यक्त करतायत.
सर्व युवकांना पहिली माझी विनंती आहे की आपण खुर्च्यावरती स्थानापन्न व्हा. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार balasaheb thorat साहेबांचं आगमन झालेलं आहे. ते समोरून गेटमधून त्या ठिकाणी येत आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहे. लंके साहेब सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी साहेबांना भेटायचं आहे, साहेबांचे विचार ऐकायचे आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी खाली बसून घ्या.
या ठिकाणी व्यासपीठावरती युवा नेते माननीय अमित भैया देशमुख साहेब उपस्थित आहेत. डॉक्टर अमोलजी कोल्हे या ठिकाणी येत आहेत. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार balasaheb thorat या ठिकाणी साहेब येत आहेत. आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्वांचं लक्ष आहे कॅमेऱ्याची स्क्रीन साहेबांकडे जाणार आहे. महाराष्ट्राचे लोकनेते नामदार balasaheb thorat साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, संगमनेर तालुक्याची अस्मिता, संगमनेर तालुक्याचा स्वाभिमान, मनामनात balasaheb thorat.
वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
संगमनेर तालुक्याची अस्मिता, संगमनेर तालुक्याचा स्वाभिमान, मनामनात नामदार balasaheb thorat. सगळ्यांना प्रतीक्षा आहे हा लोकशाहीचा आनंदोत्सव साजरा करण्याची. आपण पाहतो आहे लोकनेते नामदार balasaheb thorat साहेबांचं या ठिकाणी भव्य स्वागत तमाम संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेच्या वतीने या ठिकाणी होत आहे. समवेत माजी मंत्री आदरणीय.
संगमनेर तालुक्याचा स्वाभिमान, संगमनेर तालुक्याची अस्मिता, महाराष्ट्राची शान, लोकनेते नामदार balasaheb thorat साहेब.
ऐ शांते, कुठं चालली? उन्यांदा माहेरी वाटतं.
बायकासनी ST बसच्या तिकिटावर 50% सूट दिली आहे.
पण कधी विचार केला, ही योजना बंद झाली आणि दुसरं सरकार आलं तर?
म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती हाय तर बायकासनी STच्या तिकिटावर 50% सूट आहे.
रामानंतर आचरण नाही, गरुडानंतर भरारी नाही आणि.